हाय मंडळी, कसे आहात तुम्ही? Easy Life with Shweta तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी इथे तुम्हाला केस गळण्याबद्दल सांगणार आहे. केसांना तेल लावल्यामुळे तुमचेही केस गळतात का? तर या चुका कशा टाळायच्या ते मी आज इथे सांगणार आहे. आता केसांना कोरडेपणा येणे ही एक सामान्य बाब झाली आहे. अनेकांना या समस्येचा सामना करावा लागतो. त्याचप्रमाणे केसात कोरडेपणा निर्माण झाल्यामुळे केस गळणे, केसात कोंडा होणे अशा अनेक समस्या निर्माण होतात. तर या केसांच्या समस्येपासून अनेक जण वेगवेगळे उपाय सांगतात. तर मी माझ्या केसांची केअर कशी करते ते आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे. अनेक जण केसांना तेल लावताना काही चुका करतात, त्यामुळे काय होतं तर तुमची केस गळण्यास सुरुवात होते. आता या चुका कोणत्या आहेत आणि ते कसे टाळता येईल आज आपण इथे हेच पाहणार आहोत. सर्वात पहिला आहे गरम तेल. अनेक लोक केसांना गरम तेल लावण्याची चूक करतात. सतत गरम तेल लावल्यामुळे केसांची मुळे वीक होतात. त्यामुळे काय होतं तर केसांची मुळे कमकुवत म्हणजेच वीक झाल्यानंतर केस गळण्यास सुरुवात होते. तसेच केसांची जळजळ देखील होते. त्यामुळे केसांना गरम तेल लावण्याऐवजी कोमट तेल वापरावे. आता दुसरा आहे मालिश करतानाची चूक. आता अनेक जण मालिश करताना केसांवर आवश्यकतेपेक्षा जास्ती जोर देतात. असे केल्यामुळे केसांची मुळे वीक होतात आणि ते वीक झाल्यामुळे केस गळू लागतात. अधिक जोर लावल्याने तुमच्या टाळूला देखील त्रास होईल. त्यामुळे मालिश करताना हलक्या हाताने मालिश करायचं आहे. आता तिसरा आहे केस बांधणे. आता अनेक जण केसांना तेल लावल्यानंतर घट्ट बांधण्याची चूक करतात. तर त्यामुळे काय होतं तर केसांवर अतिरिक्त ताण पडतो, त्यामुळे केस जोरात ओढले जातात. तर त्यामुळे काय होईल तर त्याचा परिणाम आपल्या केसांवर होईल आणि आपले केस गळण्यास सुरुवात होतील. आता चौथा आहे केसांना तेल बराच वेळ ठेवणे. तर जास्ती वेळ आपण केसांना तेल ठेवल्याने अनेकदा धुळीचे कण आणि मातीचे कण आपल्या केसांमध्ये साठतात. त्यामुळे काय होतं तर केसात धूळ गेल्याने केस कोरडे होतात. तर केस आपले झाडूसारखे दिसू लागतात. त्याचप्रमाणे केस कोरडे झाल्यामुळे केसात कोंडा होणे म्हणजे डॅन्ड्रफ होणे, त्यामुळे आपले केस गळण्यास सुरुवात होते. त्यामुळे आपल्याला आपल्या केसांची काळजी कशी घ्यायची आहे, त्यामुळे काय करायचं आहे तर केसांना तेल लावल्यानंतर काही वेळातच केस धुवायचे आहेत. म्हणजेच तुम्ही रात्री जर तेल लावले असाल तर सकाळी धुवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. केसांना व्यवस्थितपणे तेल लावा. तर आपल्या केसांची काळजी घेण्यासाठी, आपल्या केसांची निगा राखण्यासाठी तेलही आवश्यक आहे आपल्या केसांसाठी. तेलाने तुम्ही केसांना सकाळी किंवा संध्याकाळी 2 टाइम अशा प्रकारे मालिश केल्यानंतर आपल्या केसांना शाईन सुद्धा निर्माण होते, म्हणजे केस आपले शायनी दिसू लागतात. जसे मी तुम्हाला सांगितलं आहे तशा प्रकारे तुम्ही केसांची काळजी घेतली तर तुमचेही केस नाही गळणार. माझ्या केसांसारखे तुमचेही केस लांब आणि दाट दिसू लागतील. माझा उपाय कसा वाटला केस गळतीसाठी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला दाट केस हवे असतील तर त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तुम्हाला दाट आयब्रो हवे असतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे पाहू शकता. खूपच सोपी पद्धत आहे. केस गळण्यापासून थांबवायचं असेल तर तुम्ही पण हा उपाय नक्की करून बघा. तर चला मग आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. पाहत राहा Easy Life with Shweta. Thank you.